पावरा जातीत पाटीलची घुसखोरी, शहादा तालुक्यातील वाघर्डे येथील प्रकरण, बिरसा फायटर्सची जिल्हाधिकारी यांच्याकडे कारवाईची मागणी. शाळेच्या दाखल्यावर वंशावळ व जातीच्या दाखल्यावर पाटील जातीची नोंद असताना पावरा जातीची काही कागदपत्रांत नोंद करून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र खोट्या दस्तऐवजांच्या आधारे मिळवून नोकरीत व शासनाच्या विविध योजनात आरक्षणाचा गैरफायदा घेऊन शासनाची दिशाभूल करून फसवणूक करणाऱ्या चुनीलाल दगा जाधव व त्यांचे रक्तनात्यातील व्यक्तींनी राहणार वाघर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्यावर महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनिमय अधिनियम दोन हजारचे कलम दहा ते बारा अन्वये फौजदारी गुन्हे दाखल करून कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, हाना पटले, नारसिंग वसावे, सखाराम मोते, कैलास पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पाटील ही जात अनुसूचित जमाती म्हणजे म्हणजेच आदिवासीमध्ये समाविष्ट नाही. राष्ट्रपती महोदयांनी अनुसूचित जमातीकरिता घोषित केलेल्या प्रेसिडेंटल ऑर्डरमध्ये पाटील जातीचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश नाही. सुनीलाल दगा जाधव यांच्या जिल्हा परिषद शाळा वाघर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार एकोणवीस रोजीच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जात पाटील अशी स्पष्ट नोंद करण्यात आली आहे. चुनीलाल दगा जाधव यांनी दिनांक सव्वीस सात दोन हजार सत्तावीस रोजी अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती नंदुरबार समोर माझी मुलगी शीतल सुनीलाल जाधव व मुलगा प्रदीप सुनीलाल जाधव या दोन्ही मुलांचे नस्तीमधील जोडलेले जात प्रमाणपत्र आपल्या कार्यालयात जमा करून घ्यावे व यापुढे मी कोणत्याही प्रकारे पावरा या जातीच्या आधारावर कोठेही दावा सांगणार नाही, असे समक्ष लिहून दिले आहे. लेखी जबाब नोंदवला आहे. सदर दगा पाटील वडील जातीची नोंद हिंदू पाटील, शांताबाई दगा पाटील आत्या जातीची नोंद हिंदू पाटील, लक्ष्मण दगा पाटील काका जातीची नोंद हिंदू पाटील, चुनीलाल दगा जाधव काका जातीची नोंद हिंदू पाटील अशी सन एकोणीसशे साठ ते दोन हजार सात मध्ये वंशावळ रक्तनात्यांची नोंदी पाटील जातीची आहे. बखतसिंग सत्तरसिंग जाधव, कमलसिंग सत्तरसिंग जाधव, सुनीलाल दगा जाधव यांच्या प्रकरणाची निकाल तारीख एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीस अन्वये अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती नंदुरबार यांनी जात प्रमाणपत्र अवैध ठरवले आहे. सन दोन हजार तेरा नंतर जातीच्या नोंदीत पाटील हे पावरा केल्याचं कागदोपत्री सिद्ध झालंय. पाटील ही मराठा समाज समाजाची जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.